हिंदू धर्मातील पवित्र सण व साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा अक्षय तृतीया हा दिवस. या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण जे काही करतो ते अक्षय राहते. उदाहरणार्थ दानधर्म तसेच सोने नाणे खरेदी यांसारख्या गोष्टी. अक्षय शब्दाचा अर्थ कधीही क्षय होणार नाही, म्हणून या तिथीला खूप महत्त्व आहे. वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी आपण आपल्या पूर्वजांना तृप्त करण्यासाठी त्यांच्या नावे दानधर्म करतो, त्यामुळे ते आपल्यावर चांगली कृपादृष्टी ठेवतात अशी मान्यता आहे. या तिथीला त्रेतायुगाचा प्रारंभ झाला आहे. तसेच भगवान परशुरामांचा जन्म ऋषी जमदग्नी व रेणुका मातेच्या पोटी झाला. ते भगवान विष्णूंचे सहावे अवतार आहेत, त्यामुळे या दिवसाला परशुराम जयंती असेही संबोधतात. भार्गव परशुरामांनी अन्यायी अत्याचारी राजांना मारून धर्माची ध्वजा पुन्हा एकदा स्थापन केली. तसेच या दिवशी सूर्यकुळातील राजा भगीरथांनी हिंदू धर्मातील पवित्र नदी अशी गंगा ती या भूलोकी आणली, जिचे वर्णन वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे होती भंगा अशी पवित्र नदी याच दिवशी या भूलोकी राजा भगीरथाने आपले पूर्वज उद्धारण्यासाठी आणली. या दिवशी अन्नपूर्णा मातेचे सुद्धा पूजन केले जाते. त्यामुळे घरात स्त्रिया अन्नपूर्णा मातेचे पूजन करून स्वयंपाक करतात, त्यामुळे घरात भरभराट येते. घरातील अन्न कधीही संपत नाही अशी धारणा आहे. तसेच लक्ष्मी व कुबेर यांचेही पूजन या दिवशी करण्यात येते. याच दिवशी भगवान नर आणि नारायण यांनीही जन्म घेतला अशी आख्यायिका आहे. त्यामुळे या दिवसाचे आणखी महत्त्व वाढते. याच दिवशी वेदव्यास ऋषींनी महाभारत लिखाणास सुरुवात केली व लिखाणाचे काम गणपती बाप्पा यांनी केले. असे अनन्यसाधारण असे महत्त्व असणारी ही तिथी आहे. महाभारतामध्येच राजा धर्मराजा याने अक्षय पात्र मिळाले होते, ते याच दिवशी मिळाले. त्यातून धर्मराजा युधिष्ठिर हा सर्वांना अन्नदान करत असे, त्यामुळे या तिथीला अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. द्रौपदी वस्त्रहरण याच दिवशी करण्याचा प्रयत्न कौरवांनी केला, परंतु द्रौपदी मातेला साडी पुरवण्याचे काम भगवान श्रीकृष्णांनी केले, म्हणून अनेक ठिकाणी वस्त्रदानही केले जाते. याच तिथीला कृष्ण सुदामाची भेट झाली. गरीब सुदाम यांनी भक्तिपूर्वक शुद्ध अंतःकरणाने भगवान श्रीकृष्णांना 4 पोह्याचे दाणे भेट दिले. भगवान श्रीकृष्णांनी सुदामाला श्रीमंत केले व सुदामाची इच्छित मनोकामना पूर्ण केल्याचे आपल्याला दिसून येते. तसेच बद्रीनाथाचे कपाटही याच दिवशी उघडले जाते. भगवान विष्णूंचा आणखी एक अवतार म्हणजे हयग्रीव याच दिवशी हा अवतार घेतलेला आहे. या अवतारामध्ये त्यांनी वेदांचे रक्षण केले, त्यामुळे अजूनच या तिथीला महत्त्व प्राप्त झाले आहे. तसेच या दिनी महात्मा बसवेश्वर यांचाही जन्म झाला, त्यामुळे या तिथीला विशेष दुग्ध शर्करा योगाचे महत्त्व आहे. महात्मा बसवेश्वरांनी समाज सुधारण्याचे काम केले. या तिथीला सुवासिनी स्त्रिया चैत्रा गौरीचे हळदी कुंकू करतात.
तसेच उन्हाळ्याचा दाह कमी व्हावा म्हणून कैरीचे पन्हेसुद्धा देत असतात. या दिवसापासून अनेक ठिकाणी पाणपोया उभारल्या जातात. तसेच आपले पूर्वजनांप्रित्यर्थ रांजण, डेरा, मातीची भांडी आदी दान देण्याची परंपरा अनेक ठिकाणी दिसून येते. या दिनी सत्पात्री लोकांना दानधर्म करता येतो. या दिनी नामस्मरण, दानधर्म आणि जप केल्याचे अनेक प्रकारे पुण्य लाभते, त्याचा क्षय होत नाही अशी मान्यता आहे. त्यामुळे या तिथीला म्हणजे अक्षय तृतीयेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.